महादेवाला चुकूनही ह्या वस्तू अर्पण करू नये. महादेवाची पूजा करताना अनेक अशा वस्तू आहेत ज्या केवळ महादेवाला अर्पित केल्या जातात, जसे आग, बेलपत्र, भांग व इतर सामग्री. परंतु काही अशा वस्तू देखील आहेत ज्या महादेवाला चुकूनही अर्पित करू नये. अशा सहा वस्तू आहेत ज्या महादेवाच्या पूजेत वापरू नये. तर आज आपण जाणून घेऊया की कोणत्या अशा सहा वस्तू आहेत. हळद. आहारात सामील होणाऱ्या हळदीला धार्मिक कार्यामध्ये देखील महत्त्वाचे स्थान आहे, परंतु महादेवाच्या पिंडीवर हळद अर्पित केली जात नाही. तसेच शास्त्राप्रमाणे शिवलिंग पुरुष तत्वाचे प्रतीक आहे, म्हणून वर्षातून केवळ एकदा म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महादेवाला हळदी अर्पित करण्याची परंपरा आहे. फुलं. महादेवाला कनेर आणि कमळाव्यतिरिक्त लाल रंगाचे फूल प्रिय नाही. तसेच महादेवाला केतकी आणि केवडा फुले प्रतिबंधित आहे. कुंकू. शास्त्राप्रमाणे महादेवाला कुंकू अर्पित केले जात नाही. पृथ्वीवर महादेव योगमुद्रेत राहतात, म्हणून पिंडीवर किंवा महादेवाच्या प्रतिमेवर देखील कुंकू चढवत नाही. शंख. शंख भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे, परंतु महादेवाने शंखचूड नामक असुराचे वध केले होते, म्हणून शंख महादेवाच्या पूजेत वर्जित मानले गेले आहे. नारळ पाणी. नारळ पाण्याने महादेवाला अभिषेक करू नये. नारळ लक्ष्मी स्वरूप मानले गेले आहे आणि सर्व शुभ कार्यात नारळ प्रसाद रूपात ग्रहण केलं जातं. महादेवाला अर्पित केल्यावर नारळ किंवा नारळ पाणी पिण्यायोग्य राहत नाही, म्हणून महादेवाला नारळ अर्पित करू नये. तुळस. तुळशीचे पान देखील महादेवाला अर्पित करू नये. ह्या संदर्भात असुरराज जलंधराची कथा आहे, ज्यांची पत्नी वृंदा तुळशीच्या झाडात परिवर्तित झाली होती. महादेवाने जलंधराचे वध केले होते, म्हणून वृंदाने महादेवाच्या पूजेत तुळशीचे पान वापरू नये असे म्हटले होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.